नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज चार ऑगस्ट आणि आजच्या दिवशी जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्याचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे दिलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी तिसरे पदक डॅश डॅश यांनी जिंकले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, स्वप्नील कुसळे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतासाठी तिसरं पदक कोण जिंकलेलं आहे? आपल्या महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र स्वप्नील कुसळे यांनी. यांनी पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. बघा, आता यामध्ये थ्री पोझिशन म्हणजे काय, तर यामध्ये तीन प्रकारे नेमबाजी करावी लागते. पहिला प्रकार म्हणजे गुडघा टेकून नेमबाजी करावी लागते, त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे जमिनीवरती झोपून नेमबाजी करावी लागते आणि तिसरा प्रकार म्हणजे उभे राहून नेमबाजी करावी लागते. या थ्री पोझिशन प्रकारामध्ये यांनी कांस्य पदक पटकावलेले आहे ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये, जे की आपल्या भारतासाठीचं तिसरं ऑलिम्पिक पदक ठरलेलं आहे. आणि अशा अशा प्रकारची कामगिरी करणारे स्वप्नील कुसळे हे पहिलेच भारतीय नेमबाज देखील ठरलेले आहेत. स्वप्नील कुसळे यांच्या पदकाच्या स्वरूपामध्ये आपल्या महाराष्ट्राला तब्बल बहात्तर वर्षांनी वैयक्तिक मेडल मिळालेलं आहे. बघा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक जिंकणारे स्वप्नील कुसळे हे दुसरे महाराष्ट्रीयन खेळाडू ठरलेले आहेत. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारे पहिले महाराष्ट्रीयन खेळाडू होते साताऱ्याचे कुस्तीपटू खाशाबा जाधव. यांनी एकोणीसशे बावन्न साली जी हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली होती तर त्यामध्ये कांस्य पदक पटकावलेलं होतं. आणि स्वतंत्र भारतासाठी पहिलं ऑलिम्पिक पदक जे आहे तर ते मिळवणारे देखील हेच आहेत खाशाबा जाधव. म्हणजे हा प्रश्न तुम्हाला कन्फ्यूज देखील करू शकतो. या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ऑलिम्पिकमध्ये स्वतंत्र भारतासाठी पहिलं पदक मिळवणारे कोण होते तर खाशाबा जाधवच होते. आणि तुम्हाला जर प्रश्न फिरवून विचारला गेला ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते तर त्याचं देखील उत्तर हेच असेल, खाशाबा जाधव. यांनी एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कुस्ती प्रकारामध्ये कांस्य पदक पटकावलेलं होतं. आणि खाशाबा जाधव यांचा जो जन्मदिवस आहे पंधरा जानेवारी, तर तो आपण यावर्षीपासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्य क्रीडा दिन म्हणून देखील साजरा करत आहोत. प्रश्न क्रमांक दोन, सर्वोच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त डॅश डॅश रुपयांचे विशेष नाणे सुरू करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, पंच्याहत्तर रुपयांचं. सर्वोच्च न्यायालयाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त किती रुपयांचं विशेष नाणं सुरू करण्यात आलेलं आहे? पंच्याहत्तर रुपयांचं एक विशेष नाणं सुरू करण्यात आलेलं आहे. या नाण्याच्या एका बाजूला अशोक स्तंभ सर्वोच्च न्यायालयाची इमारत आहे, तर दुसऱ्या बाजूला पंच्याहत्तर वर्ष यतो धर्मस्ततो जय आणि दोन हजार चोवीस हे वर्ष टाकण्यात आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आलेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाची तरतूद आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे चोवीसमध्ये करण्यात आलेली आहे. बघा, कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस दरम्यान या सर्वोच्च न्यायालयाची तरतूद करण्यात आलेली आहे. सध्या आपल्या भारताचे पन्नासाव्या क्रमांकाचे सरन्यायाधीश आहेत धनंजय यशवंत चंद्रचूड.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्ष असतो? तर ते त्यांच्या वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत न्यायाधीश या पदावरती कार्यरत राहू शकतात. आता या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक गोष्ट क्लिअर करून घ्यायची आहे. एखाद्या गोष्टीला जर पंचवीस वर्ष पूर्ण झाले तर आपण कोणता महोत्सव साजरा करतो? तर रौप्य महोत्सव साजरा करतो बघा. त्यानंतर पन्नास वर्ष जर पूर्ण झाली तर आपण सुवर्ण महोत्सव साजरा करतो. साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर हिरक महोत्सव साजरा करतो आणि पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण अमृत महोत्सव साजरा करतो. शंभर वर्ष पूर्ण झाली तर शतक महोत्सव साजरा केला जातो. आणि शंभरच्या पुढे जर दिली तुम्हाला परीक्षेमध्ये एकशे पंचवीस जर दिली तर कोणता महोत्सव साजरा केला जातो? शतकोत्तर रौप्य महोत्सव साजरा केला जातो बघा. याच प्रकारे दीडशे वर्ष जर असतील तर दीडशे वर्षाला कोणता महोत्सव साजरा केला जातो? शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. महाराष्ट्र राज्यातील पहिले सौर ग्राम म्हणून डॅश डॅश या गावाचा गौरव करण्यात आला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मान्याची वाडी. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामधील मानाची वाडी हे जे गाव आहे तर हे आपल्या राज्यातील पहिले सौर ग्राम ठरलेलं आहे. या गावाला यशवंत पंचायत राज अभियान स्पर्धेत प्रथम क्रमांक देखील मिळालेला आहे आणि सात लाख रुपये रोख आणि सन्मान चिन्ह असा पुरस्कार देखील या गावाला देण्यात आलेला आहे. आता आपण जे काही ऑप्शनमध्ये गावं दिलेली आहेत तर त्यामध्ये आपल्या भारतातील आणि महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचं गाव ठरलेलं आहे भिलारे गाव बघा. भिलारे गाव सातारा जिल्ह्यामधील महाबळेश्वर तालुक्यातील गाव आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव ठरलेलं आहे मांगर. महाराष्ट्रातील पहिले फळाचं गाव ठरलेलं आहे धुमाळवाडी. प्रश्न क्रमांक चार, पॅरिसमधील ग्रेविन म्युझियमद्वारे सिनेमातील योगदानाबद्दल सोन्याचे नाणे मिळवणारा डॅश डॅश हा पहिला भारतीय अभिनेता ठरला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, शाहरुख खान. पॅरिसमधील ग्रेविन म्युझियमद्वारे सिनेमातील योगदानाबद्दल सोन्याचे नाणे मिळवणारा पहिला भारतीय अभिनेता कोण ठरलेला आहे? तर शाहरुख खान हा ठरलेला आहे. The Grevin museum जे आहे तर हे सईन नदीच्या काठावरती वसलेले म्युझियम आहे बघा, फ्रान्स देशामधील पॅरिस या ठिकाणी. आणि याचबरोबर या वॉक्स म्युझियममध्ये शाहरुख खानचा मेणाचा पुतळा देखील उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, इंग्लिश चॅनेल ओलांडणारी जगातील सर्वात तरुण आणि सर्वात वेगवान पॅरा जलतरणपटू डॅश डॅश ही बनली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, जिया राय. आपल्या महाराष्ट्रातील मुंबईच्या रहिवासी जे आहेत जिया राय, तर यांनी सर्वात कमी वयामध्ये ही इंग्लिश खाडी जी आहे किंवा यालाच आपण काय म्हणतो इंग्लिश चॅनल, तर ते त्यांनी पोहून पार केलेलं आहे. वयाच्या सोळा वर्षी यांनी ही कामगिरी केलेली आहे. यांनी सतरा तास पंचवीस मिनिटांमध्ये चौतीस किलोमीटर अंतर जे आहे तर ते पोहून पार केलेलं आहे. कोण? जिया राय यांनी. आणि याबरोबरच या जगातील सर्वात तरुण आणि सर्वात वेगवान पॅरा जलतरणपटू ठरलेले आहेत. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये हीच इंग्लिश खाडी किंवा इंग्लिश चॅनल पार करणारी भारताची पहिली महिला ठरलेल्या होत्या आरती साह. आरती साह यांनी एकोणीसशे एकोणसाठ साली हे इंग्लिश चॅनल पार केलेलं होतं.
इंग्लिश चॅनल ओलांडणारे पहिले आशियाई किंवा पहिले भारतीय व्यक्ती कोण ठरलेले होते? मिहीर सेन यांनी एकोणीसशे अठ्ठावन्न साली ही कामगिरी केलेली होती. त्यानंतर इंग्लिश चॅनल ओलांडणारी जगातील पहिली महिला कोण होती? तिचं नाव आहे गर्ट्रुडे एड्रेले. या आहेत बघा अमेरिकेच्या. यांच्यावरती पाठीमागे एका परीक्षेला प्रश्न देखील विचारण्यात आलेला होता. इंग्लिश खाडी किंवा इंग्लिश चॅनल ओलांडणारी जगातील पहिल्या महिला ज्या आहेत गर्ट्रुडे एड्रेले, तर या कोणत्या देशाच्या आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला होता. या कोणत्या देशाच्या आहेत? तर अमेरिकेच्या आहेत. आणि इंग्लिश चॅनल ओलांडणारे जगातील पहिले व्यक्ती ठरलेले होते कॅप्टन मॅथ्यू वेब यांनी अठराशे पंच्याहत्तर साली हे इंग्लिश खाडी जी आहे तर ती पोहून पार केलेली होती. प्रश्न क्रमांक सहा, वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार दोन हजार चोवीस डॅश डॅश राज्याला जाहीर झाला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, महाराष्ट्र. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा वैश्विक कृषी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या राज्याला जाहीर झालेला आहे? आपल्या महाराष्ट्र राज्याला पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आता आपण जे ऑप्शनमध्ये इतर राज्य दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतंच नैसर्गिक शेती मॉडेलसाठी गुलबेंकियन पुरस्कार दोन हजार चोवीस आंध्र प्रदेश या राज्याला देण्यात आलेला आहे बघा. त्यानंतर नुकताच जो पंधरावा कृषी नेतृत्व पुरस्कार सोहळा पार पडलेला आहे दोन हजार चोवीसचा, तर यामध्ये सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे आपल्या महाराष्ट्र राज्याला. सर्वोत्कृष्ट पशुसंवर्धन राज्य म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे हरियाणा या राज्याला. तर सर्वोत्कृष्ट फलोत्पादन राज्य म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे नागालँड या राज्याला. प्रश्न क्रमांक सात, श्रीरामाचे टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश डॅश डॅश हा ठरला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, लाओस. श्रीरामाचे टपाल तिकीट जारी करणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? लाओस. लाओस हा देश आग्नेय आशियामधील देश आहे. या देशाची राजधानी आहे वियांतियान. लाओस या देशाचं राष्ट्रीय चलन आहे लाओ कीप आणि लाओस या देशाचे सध्या राष्ट्राध्यक्ष आहेत थोंगलोन सिसोलित, तर पंतप्रधान आहेत सोनेक्से सिमडोन. देशाच्या चलनावरती गणपतीचा फोटो असणारा जगातील एकमेव देश कोणता आहे? तर तो आहे इंडोनेशिया. इंडोनेशिया देशाच्या चलनावरती हिंदू देवता गणपतीचा फोटो आहे आणि गणपतीचा फोटो असणारा हा जगातील एकमेव देश आहे बघा, कोणता? इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक आठ, आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत डॅश डॅश यांनी मांडले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, नित्यानंद राय. केंद्रीय गृहराज्यमंत्री जे आहेत सध्या नित्यानंद राय यांनी आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेमध्ये मांडलेलं आहे. आणि हे जर विधेयक मंजूर झालं तर प्रत्येक राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी आणि महानगरपालिकेचे जे शहर आहेत, मोठे शहर जे आहेत आपल्या राज्यातील, तर त्या शहरामध्ये शहरी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. यासोबतच आपण जे ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये नुकतं जे भारतीय विमान विधेयक जे आहे दोन हजार चोवीसचं तर ते लोकसभेमध्ये मांडलेलं आहे हवाई मंत्री राम मनोहर नायडू यांनी बघा.
हे जर विधेयक पास झालं, भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस, तर हे विधेयक कोणत्या विधेयकाची जागा घेणार आहे? तर आपला जो विमान कायदा आहे एकोणीसशे चौतीसचा, विमान कायदा कधीचा आहे? एकोणीसशे चौतीसचा, त्याची जागा कोणता विधेयक घेणार आहे आता? तर भारतीय विमान विधेयक दोन हजार चोवीस हे घेणार आहे. म्हणजे यामध्ये चौवेचाळीस बदल करण्यात आलेले आहेत बघा या विधेयकामध्ये. या विधेयकामध्ये जर बघितलं तर महत्त्वाचा बदल कोणता असणार आहे? तर विमान या व्याख्येमधून बलून्स आणि ग्लायडर हे शब्द काढून टाकण्यात आलेले आहेत. आपली जी नवीन संसद बांधण्यात आलेली होती तर त्या नवीन संसदेमध्ये मांडण्यात आलेलं पहिलं विधेयक होतं नारी शक्ती वंदन विधेयक. आणि हे जे नारी शक्ती वंदन विधेयक आहे तर ते लोकसभेमध्ये मांडलेलं होतं कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी. आणि सी ए जे कायदा होता नागरिकत्व सुधारणा कायदा दोन हजार एकोणीस, तर हा लोकसभेमध्ये मांडलेला होता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी. प्रश्न क्रमांक नऊ, केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी डॅश डॅश या शहरात महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे अनावरण केले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, टोकियो. जपानची राजधानी टोकियो या शहरामध्ये केंद्रीय परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये रशियाची राजधानी मॉस्को या शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. आणि हे जे अनावरण आहे तर हे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं बघा. यावरती तुम्हाला दोन हजार तेवीसमध्ये जे मुंबई पोलीस भरती झालेली आहे तर त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रश्न काय विचारण्यात आलेला होता? तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर होतं मॉस्को. काही महिन्यापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जपानमधीलच हिरोशिमा या शहरामध्ये महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. आणि अमेरिकामधील टेक्सास या शहरामध्ये रवींद्रनाथ टागोर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील डॅश डॅश शहराला जागतिक हस्तकला परिषदेने वर्ल्ड क्राफ्ट सिटी प्रमाणपत्र दिले आहे. याचं उत्तर आहे श्रीनगर. या ठिकाणी थोडं प्रिंट मिस्टेक झालेलं आहे बघा. आपल्या भारतातील श्रीनगर हे जे शहर आहे तर या शहराला जागतिक हस्तकला परिषदेने वर्ल्ड क्राफ्ट सिटी असं प्रमाणपत्र दिलेलं आहे. आणि ह्या सन्मान मिळवणारं श्रीनगर हे शहर जे आहे तर ते आपल्या भारतातील चौथं शहर ठरलेलं आहे. आता हे जे प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे श्रीनगर या शहराला तर यामुळे काय होणार आहे? तर श्रीनगर या शहराची जागतिक ओळख जी आहे तर ती वाढली जाणार आहे आणि या शहरातील पारंपरिक हस्तकला उद्योगांना चालना आता मिळणार आहे. जागतिक हस्तकला परिषदेचे अध्यक्ष आहेत सध्या साद हानी अल कदुमी. यासोबतच आपण काही दिवसापूर्वी पाहिलेलं होतं युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कमध्ये आपल्या भारतातील दोन शहरांचा समावेश करण्यात आलेला होता बघा. यामध्ये केरळ राज्यातील कोझिकोड हे जे शहर आहे तर या शहराचा साहित्याचं शहर म्हणून समावेश करण्यात आलेला आहे. तर मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर या शहराचा सिटी ऑफ म्युझिक म्हणून समावेश करण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, देशातील सर्व राज्यांच्या राज्यपालांची पहिलीच परिषद डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, नवी दिल्ली. आपल्या देशातील सर्व राज्यांच्या राज्यपालांची पहिली परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे? नवी दिल्ली या ठिकाणी. राष्ट्रपती भवन या ठिकाणी परिषद दोन आणि तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली होती आणि या परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवलेलं होतं आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. सध्या आपल्या महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल कोण बनलेले आहेत? C P Radhakrishnan. प्रश्न क्रमांक बारा, सलग चार वेळा ऑलिम्पिक सुवर्ण पदक जिंकणारी केटी लिडिकी डॅश डॅश या देशाच्या जलतरणपटू आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अमेरिका. सलग चार वेळा ऑलिम्पिक सुवर्ण पदक जिंकणारी जी केटी लिडिकी आहेत तर या कोणत्या देशाचे जलतरणपटू आहेत? अमेरिका या देशाच्या. यांनी स्विमिंग प्रकारामध्ये सलग चार सुवर्ण पदक जिंकलेले आहेत बघा, ऑलिम्पिक सुवर्ण पदक. यांनी दोन हजार बारा साली जी ऑलिम्पिक स्पर्धा झालेली होती तर त्यामध्ये दोन हजार सोळामध्ये, दोन हजार वीसमध्ये आणि आता दोन हजार चोवीसच्या या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल पटकावलेलं आहे आणि अशी कामगिरी करणाऱ्या जगातील पहिल्या महिला बनलेल्या आहेत. यानंतरचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न अगदी सोपा आहे, पाहूयात किती जणांना या प्रश्नाचं उत्तर अचूक येतं ते. प्रश्न काय आहे? केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा यालाच आपण काय म्हणतो यू पी एस सी. तर या यू पी एस सीच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या या चॅनलला, आपल्या या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर चालू घडामोडीच्या आणि जी केच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.